नमस्कार मित्र हो, आज आझाद मैदानमध्ये जे काही manoj jarange patil यांचं आरक्षणाच्या मुद्द्यावर उपोषण सुरू होतं, या उपोषणाच्या संदर्भात जी राज्य मंत्रिमंडळाची एक विशेष समिती आहे, या समितीचे प्रमुख राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपल्या अर्धा डझन सहकाऱ्यांसोबत जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि ही भेट घेतल्यानंतर एखाद्या मोठ्या शिळेखाली जर बोट अडकली तर ती काढताना जी काही अवस्था होत असेल एखाद्या व्यक्तीची, तशी अवस्था आज राधाकृष्ण विखे पाटील, त्यांचे सहकारी मंत्री आणि राज्य सरकारची झालेली होती. manoj jarange patil यांच्या आंदोलनस्थळी जणू काही मराठ्यांचा दरबार लागला होता आणि या दरबाराला जी साक्ष होती ती शिवछत्रपती राजेंचे वंशज असलेल्या शिवेंद्र राजे भोसले यांची. अशा पद्धतीचा एक माहोल होता. आणि दुसरीकडे उच्च न्यायालयामध्ये या आंदोलकांची पिसं काढली जात होती आणि त्याचबरोबर सरकारची सुद्धा पिसं न्यायालयामध्ये आज निघालेली आहेत. आंदोलकांनी सुद्धा चुका केल्यात आणि सरकारने सुद्धा चुका केल्यात, पण या सगळ्याचा शेवट जर काय झाला तर तो सामंजस्याने झाला. मराठे लढले, लढाईत लढले आणि तहातही लढले, तहात जिंकले आणि लढाई सुद्धा मराठ्यांनी जिंकली. अशा पद्धतीचं वातावरण आज रंगविण्यात आलेलं आहे. या संदर्भातले जे अध्यादेश आहेत ते अवघ्या काही मिनिटांमध्ये, अवघ्या काही वेळामध्ये येतील आणि त्यानंतर 9 वाजता मुंबईची सुटका होणार आहे. काय दिवसभरात सगळं नाट्य घडलंय ते मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आझाद मैदान म्हणजेच दक्षिण मुंबईतला एक महत्वाचा परिसर. या संपूर्ण परिसराला अक्षरशः उकिरड्यामध्ये परावर्तित करण्याचं काम मराठा आंदोलकांनी केलं, अशा पद्धतीची टीका आज थेट न्यायमूर्ती न्यायालयात मांडत होते. आणि त्याच वेळेला सरकार, प्रशासन आणि पोलीस यांची सुद्धा न्यायालयामध्ये आज पिसं काढली गेली. खरं तर या संपूर्ण आंदोलनाला एका दिवसाची मुदत होती, मग पोलिसांनी एका दिवसाची मुदत का वाढवून दिली असा प्रश्न आज न्यायालयात न्यायमूर्तींनी उपस्थित केला. आणि याच प्रश्नाच्या भोवती या संपूर्ण सगळ्या प्रश्नाची आणि समस्यांची गुंफण झालेली आपल्याला बघायला मिळाली. न्यायालयाने सांगितलं की जे आंदोलक होते त्यांना फक्त 5,000च्या संख्येने आझाद मैदानात थांबण्याची परवानगी होती. 50,000 आंदोलक रस्त्यावर का फिरत होते? त्यावेळेला सरकार काय करत होतं? जर आंदोलक सरकारचं ऐकत नव्हते तर सरकार तात्काळ न्यायालयामध्ये का आलं नाही? सरकारची चूक आहे, पोलिसांची चूक आहे की जर पोलिसांना हे सगळं प्रकरण आटोक्यात आणता येत नव्हतं तर त्यांनी मुदतवाढ का दिली आणि ते न्यायालयामध्ये का आले नाही? सतीश माने शिंदे यांनी जो काही युक्तिवाद आहे मराठा समाजाच्या वतीनं तो केला. तेव्हा सतीश माने शिंदे असं म्हणाले की आंदोलक हे अत्यंत शांततेनं आंदोलन करतायत आणि त्यामुळे या आंदोलनाला आणखी एक दिवसाची मुदत वाढवून मिळावी असं माने शिंदेचं म्हणणं होतं आणि ते काही न्यायालयाला मान्य झालं नाही. त्याच वेळेला राज्याचे महाभिवक्ता जे आहेत त्यांनी सुद्धा या सगळ्या संदर्भामध्ये आपली बाजू मांडली, सरकारचं म्हणणं काय ते मांडलं. हे सगळं न्यायालयामध्ये सुरू असताना 3 वाजेपर्यंतची मुदत देण्यात आली होती आणि 3 वाजता मुंबई खाली करा, आंदोलकांनी आपापल्या गावी जा, जरांगे पाटलांनी आपलं आंदोलन गुंडाळावं या संदर्भातले हे आदेश होते. त्याच दरम्यान एक आणखी गोष्ट घडली, ती म्हणजे राज्य मंत्रिमंडळाची जी उपसमिती आहे, विशेष उपसमिती बनवण्यात आली होती या सगळ्या विषयावर चर्चा करण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी आणि जरांगे पाटील यांच्याबरोबर संवाद साधण्यासाठी. या समितीचे प्रमुख कोण आहेत? या समितीचे प्रमुख आहेत ज्येष्ठ मंत्री राधाकृष्ण विखे पाटील. आता राधाकृष्ण विखे पाटील यांनी या संपूर्ण सगळ्या प्रक्रियेमध्ये अत्यंत महत्त्वाची आणि कौशल्यपूर्ण भूमिका बजावलेली आहे. कारण राधाकृष्ण विखे पाटील यांचा स्वभाव हा अत्यंत शांत स्वरूपाचा, ते प्रचंड म्हणजे संस्थानिक आहेत, राजकीय संस्थानिक जी काही घराणी आहेत महाराष्ट्रामध्ये त्यापैकी एक आहेत ते म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील. पण तरीही साधी राहणी, अत्यंत विनम्र बोलणं, समोरच्याचं समजून घेणं या सगळ्या गोष्टींमुळे त्यांच्याकडे या सगळ्या समितीची जबाबदारी देण्यात आली होती. आज त्यांनी अत्यंत गावरान आणि फटकळ असलेल्या manoj jarange patil यांच्याबरोबर ज्या पद्धतीचा संवाद साधला तो कौतुकास्पद होता. या आरक्षणाच्या संदर्भातल्या ज्या सगळ्यात प्रमुख मागणी जी होती, बघा या सगळ्या गोष्टीला अत्यंत कौशल्यपूर्ण मी का म्हणतोय आणि संयमाने घेणं का म्हणतोय हे आपण समजून घ्या. यातला सगळ्यात कळीचा मुद्दा काय होता तर मराठ्यांना कुणबी मधून आरक्षण देण्यात यावं, हा मुद्दा 2 महिन्यांसाठी बाजूला ठेवण्यात आलाय. म्हणजे सरकारने आपलं आजचं मरण हे 2 महिन्यांवर ढकललेलं आहे. याचं कारण काय तर हा संपूर्ण मुद्दा कमालीचा किचकट आहे, गुंतागुंतीचा आहे. हे जरांगे पाटलांच्या गळी उतरवण्याचं कौशल्यपूर्ण काम राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांच्या 6 सहकाऱ्यांनी केलं. त्यामध्ये कोण कोण आहेत तर त्यामध्ये स्वतः राधाकृष्ण विखे पाटील, त्याचप्रमाणे राजे शिवेंद्र राजे भोसले, उदय सामंत जे उद्योगमंत्री आहेत, त्याचप्रमाणे जयकुमार गोरे, माणिकराव कोकाटे आणि राणा जगजित सिंग असे हे 6 लोक आहेत आणि या 6 लोकांनी मनोज जरांगे पाटील यांची समजूत काढली. आता असं वाटत होतं की मनोज जरांगे पाटील हे कोणत्याही स्वरूपात आता बधणार नाहीत, कारण याच्या आधीचे त्यांचे जे काही अनुभव होते ते पाहिल्यानंतर मनोज जरांगे पाटील हे काही हटायचं नाव घेत नव्हते. तोपर्यंत इकडे मुंबईचं वाटोळं झालेलं होतं, सगळे रस्ते आंदोलकांनी भरून निघालेले होते, मुंबईतल्या सार्वजनिक शौचालयांची पूर्ण वाताहत झालेली होती आणि त्याचप्रमाणे प्रचंड कचऱ्याचं साम्राज्य हे दक्षिण मुंबईमध्ये पसरलेलं आहे. माध्यमांमधल्या महिला कर्मचाऱ्यांची छेडछाड करण्यापर्यंत सुद्धा आंदोलकांची मजल गेलेली होती आणि तिथेच या आंदोलनाला एक विचित्र आणि वेगळं वळण लागलं. या आंदोलनावरची संपूर्ण सहानुभूती ही गळून पडते की काय, ही सहानुभूती मराठा समाज गमावतो की काय, असं चित्र निर्माण झालेलं होतं. पण ते आज जरांगे पाटील यांचा समजूतदारपणा, अर्थात लढत असताना सुद्धा आपलं डोकं शांत ठेवून संयमानं कसं घ्यायचं हे आज जरांगे पाटील यांनी दाखवलं आणि त्याच वेळेला राज्य सरकारने सुद्धा आपण दोन पावलं कसं मागे येऊ शकतो हे सुद्धा सांगितलं. आता यातला जो हैदराबाद गॅझेटियरचा जो काय निर्णय आहे याच्या संदर्भात अध्यादेश काढला जाईल आणि स्थानिक पातळीवर या संदर्भातल्या नोंदी म्हणजे कुणबीमधून ज्यांना दाखले मिळालेले आहेत त्यांचे नातेवाईक आणि स्थानिक जे काही त्यांचे हितसंबंध आहेत हे तपासून स्थानिक प्रशासनाला या संदर्भात तात्काळ अंमलबजावणी करण्याचं सांगण्यात आलेलं आहे. सातारा गॅझेटियरच्या बाबतीत पुणे आणि औंध इथे काही जे काही क्लिष्ट नोंदी आणि तांत्रिक बाबी ज्या आहेत त्याच्यासाठी वेळ मागण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जे आंदोलक या मराठा सकल मराठ्याच्या आंदोलनाच्या दरम्यान मृत्युमुखी पडले त्यांच्या वारसांना सरकारी नोकरी देण्याच्या संदर्भातला एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्याचे अध्यादेश काढण्यात येतील असं सांगण्यात आलेलं आहे. त्याच वेळेला जरांगे पाटील यांनी जी हुशारी केलेली आहे ती काय आहे ते पण आपण समजून घेतलं पाहिजे. या वारसांपैकी जे वारस पदवीधर आहेत किंवा खूप शिकलेले आहेत त्यांना त्याप्रमाणे विशेषतः MIDC सारख्या उपक्रमांमध्ये नोकरी देण्यात यावी यासाठीचा सुद्धा पत्ता आज जरांगे पाटील यांनी टाकून घेतला. कारण हे जे सुशिक्षित वारस आहेत त्यांना ST सारख्या कनिष्ठ पातळीवरच्या पदांवर किंवा ठिकाणांवर नोकऱ्या कराव्या लागू नयेत हा त्यांचा यामागचा उद्देश होता. आता हे संपूर्ण आंदोलन होताना या आंदोलकांनी जो धुमाकूळ घातला होता, सगळ्या नाही, काही मोजक्या आंदोलकांनी धुमाकूळ घातला, महिलांची छेडछाड केली, स्थानिकांना त्रास दिले, मुंबई शहराला उपद्रव पोहोचवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्यावर जे काही तक्रारी दाखल झालेल्या आहेत त्या सप्टेंबर अखेरीपर्यंत त्याची शहानिशा करून विधी मंत्रालयाच्या अंतर्गत या संदर्भातली प्रक्रिया पूर्ण करून या तक्रारी मागे घेण्यासंदर्भातही आज आश्वासन हे जरांगे पाटील यांना देण्यात आलेलं आहे. आजचा दिवस जर आपण पाहिला तर तो दोघांसाठीही विन विन सिच्युएशन ज्याला आपण म्हणू शकतो अशा पद्धतीचा दिवस होता. जरांगे पाटील यांना तात्काळ उचलून मुंबईच्या बाहेर नेणं हे काही सरकारच्या बस की बात नव्हती, कारण आजही मुंबईमध्ये जवळपास लाखभर आंदोलक हे वेगवेगळ्या ठिकाणी फिरत होते, वाहतुकीला अडथळा करत होते, आझाद मैदानामध्ये आंदोलक बसून राहिलेले होते आणि आजचा पाचवा दिवस होता या आंदोलनाचा. जरांगे पाटील यांच्या शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी झालं होतं, पण तरीही ते हटायला तयार नव्हते, कारण त्यांना माहिती होतं की आज जर आपण हटलो तर या सगळ्यामध्ये आपली लढाई ही काहीशी कमकुवत पडेल आणि आपला पराभव होऊ शकेल. त्यामुळे त्यांनी नेटाने बाजी लावली, नेटाने त्यांनी किल्ला लढवला आणि त्याच वेळेला सरकारने सुद्धा काही चमकेश लोकांच्या हातात हा सगळा प्रकार न सोपवता अत्यंत, बघा याच्यामधले सगळे जे लोक आहेत ना, 6च्या 6 लोक हे सगळे म्हणजे प्रसिद्धीपासून लांब राहणारे आणि ठोस काम करणारे लोक जे आहेत त्यांची निवड देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्या अडचणीच्या वेळेला केली, हे सुद्धा एक इथे नमूद करायला हवं. या संपूर्ण सगळ्या संभाषणामध्ये, या संपूर्ण सगळ्या चर्चेमध्ये manoj jarange patil यांनी कुठेही देवेंद्र बघा हे सगळं जेव्हा घडलंय ते हे कोणी घडवलंय? हे सरकारने घडवलंय. सरकार कोणाचं आहे? सरकार आहे भाजप आणि महायुतीचं. आता त्याचे प्रमुख कोण आहेत तर देवेंद्र फडणवीस आहेत. देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करण्याचं मोठेपणा आज काही मात्र जरांगेंनी दाखवला नाही. आता त्याला दुसरा कंगोरा काय आहे तर तुम्ही आधी GR द्या, कारण याचे तात्काळ 3 GR जे आहेत ते काढण्यासाठी राज्यपालांची सही होणं गरजेचं आहे आणि त्या संदर्भातली जी शासकीय प्रक्रिया आहे ती होणं सुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे येत्या काही काळामध्ये म्हणजे अवघ्या काही मिनिटांमध्ये हे GR बनून येतील. जरांगे पाटील यांनी आपल्या अभ्यासक असलेल्या, ते ज्यांना अभ्यासक म्हणतायत अशा मंडळींसमोर हे सगळं ठेवलेलं आहे. त्यामध्ये काही छोट्या दुरुस्त्या आहेत त्याही होतील, पण आजचा दिवस रात्री 9 वाजता मुंबईतून हे मराठा आंदोलक आपल्या गावी जातील याचा शब्द जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. आणि जरांगे पाटील यांच्यासाठी सरकारच्या वतीनं कोण साक्षी असेल तर ते आहेत शिवछत्रपतींचे वंशज असलेले राजे शिवेंद्र राजे भोसले, हे त्याचे साक्षीदार आहेत किंवा त्यांच्या साक्षीने हे सगळं घडलंय आणि त्यामुळे याला एक वेगळं महत्व सुद्धा आहे. ह्या सगळा संवाद साधत असताना आपल्या ग्रामीण शैलीमध्ये आणि आपल्या बोलीचालीतल्या भाषेमध्ये जरांगे पाटील यांनी 5 दिवसाच्या उपवासानंतर, उपोषणानंतर सरकारकडून जे मराठा समाजाला अभिप्रेत होतं, इतकी वर्ष जे मिळालं नव्हतं ते मिळवलेलं आहे. आता याच्यातला जो सगळ्यात कळीचा मुद्दा आहे तो कुणबीमधून आरक्षण मिळण्यासाठीचा, तो मात्र 2 महिन्यासाठी पुढे ढकलण्यात आलेला आहे. त्यासाठीच्या वेगवेगळ्या न्यायालयीन प्रक्रिया, त्याचप्रमाणे इतर सगळ्या शासकीय प्रक्रिया आणि क्लिष्ट नोंदी यांचा अभ्यास करूनच हे सगळं केलं जाणार आहे. हे सगळं करत असणारी जी महत्त्वाची समिती आहे त्या समितीचं नाव आहे न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती. या समितीला साधं कार्यालय सुद्धा नव्हतं अशी परिस्थिती होती. आता त्या समितीला एक जिल्हा पातळीवर वेगळं कार्यालय देऊन त्यांच्या नोंदी शोधण्यासाठी मोडी लिपी, त्याचप्रमाणे फारसी लिपी आणि ज्या काही जुन्या लिपी आहेत ज्याच्यातून या नोंदी सरकार दरबारी नोंदवल्या होत्या त्याच्या अभ्यासकांना घेण्यासाठीची प्रक्रिया सुद्धा शासकीय पातळीवर आज जणू काही हा विखे पाटील आणि जरांगे पाटील यांचा दरबार होता अशा पद्धतीचं चित्र आपल्याला बघायला मिळालंय. आणि त्यानंतर आता ज्याचा शेवट गोड त्याचं सगळं गोड असं म्हणायची वेळ आलेली आहे. सरकारने एका मोठ्या शिळेखाली असलेली आपली बोटं ही विखे पाटलांच्या आणि या 6 सहकाऱ्यांच्या माध्यमातून सोडवून घेतलेली आहेत. आता त्या ज्या वेदना 5 दिवसात झाल्या आहेत त्या वेदनातून आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईला आणि मुंबईकरांना कधी सुटका होणार हे आपल्याला येत्या काही काळात कळू शकेल. कारण जरांगे पाटलांना गुलाल उधळायचा आहे, कारण त्यांची भावना आहे जिंकलो रे पट्टे, तर त्यामुळे ही भावना किती वेळ त्यांना कायम ठेवता येते हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतं या 5 दिवसाच्या उपोषणानंतर जे मी आपल्याला सांगतोय की शिळेखाली किंवा एखाद्या मोठ्या विशाल दगडाखाली जर बोटं अडकल्यानंतर काय अवस्था होत असेल एखाद्या व्यक्तीची, तशी अवस्था सरकारची झाली होती का? फडणवीसांना तोच अनुभव येत होता का? सरकार अक्षरशः घायकुतीला आलं होतं का? न्यायालयाने सरकारची पिसं काढली हे आपल्याला पटतंय का? आणि ती काढणं योग्य होतं का? पोलिसांनी या संपूर्ण सगळ्या प्रक्रियेमध्ये महत्वाची चूक केली असं न्यायालयाचं निरीक्षण होतं. याच्याबद्दल आपल्याला काय वाटतंय? या संपूर्ण मराठ्यांच्या लढाईबद्दल आपल्याला काय वाटतंय हे आपण आम्हाला जरूर सांगा. एखाद्या आंदोलनाचा नेता प्रामाणिक असला की त्याचं काय होतं त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण आज या जरांगे पाटील यांच्या आंदोलनातून आपल्याला बघायला मिळालं. जरांगे पाटील यांचं शक्तिस्थान काय, तर त्यांनी स्वतःला कोणत्याही राजकीय नेत्याकडून किंवा पक्षाकडून आपल्याला स्वतःला प्राइस टॅग लावून घेतलेला नाहीये असं राजकीय निरीक्षकांचं निरीक्षण आहे. हे आपल्याला पटतंय का? जर आपल्याला पटत असेल तर आपण आपल्या प्रतिक्रिया अत्यंत संयमी, संसदीय आणि सभ्य भाषेत आमच्यापर्यंत जर पोहोचवल्या तर आपला पुढचा व्हिडिओ त्याच्यावर आपल्याला करता येऊ शकेल. मित्र हो, अशाच काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या सामाजिकदृष्ट्या महत्त्वाच्या आहेत, राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या आहेत, त्या विवेचनातून समजून घेण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सहकार्य करा आणि सतत आमच्याशी कनेक्ट राहा. आपण आम्हाला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका, कारण कोणत्याही पक्षाची, जातीची, धर्माची भिंत न ठेवता किंवा आडपडदा न ठेवता जे तुम्हाला अत्यंत निष्पक्षपणे ऐकायचं असेल, बघायचं असेल, त्या व्यासपीठाचं नाव आहे टाईम महाराष्ट्र. तूर्त इथेच थांबतो. धन्यवाद.